Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. ग्रामपंचायतीच्या निवडणुका येत्या काळात होणार असून सरपंच पदासाठी कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये कोणतं आरक्षण पडणार याची चर्चा रंगत होती. अखेर बावीस एप्रिलला सरपंच पदासाठी आरक्षण सोडत कर्जतच्या प्रशासकीय भवनात पार पडली. या दरम्यान शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये तुफान राडा बघायला मिळाला. अनेक ठिकाणच्या आरक्षणावर ऑब्जेक्शन घेत अखेर ही आरक्षण सोडत पार पडली. पंचावन्न पैकी जवळपास निम्म्या ग्रामपंचायती या स्त्रियांसाठी राखीव ठरल्यात. ग्रामपंचायतींमध्ये आता स्त्री शक्ती बघायला मिळणार आहे. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी प्रवर्गाचं आरक्षण कोंदिवडे आणि मांडवणे या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे, ज्यामध्ये कोंदिवडे ग्रामपंचायत ही अनुसूचित जाती स्त्रियांसाठी राखीव आहे. अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गाचं आरक्षण बोरिवली, वैजनाथ, वारे, रचपे, शेलू, साळोखतर्फे वरेडी, पोशीर, खांडपे आणि पाषाणे या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. अनुसूचित जमाती स्त्री आरक्षण भालिवडी, कशेळे, कळंब, आसल, बीड बुद्रुक, शिरसे, अंजप आणि शेलू या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग म्हणजेच ओबीसी आरक्षण आंभेरपाडा, पाली, जामरुक, जिते, मोगरज, खांडस, भिवपुरी, पिंपळोली या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. ओबीसी स्त्रिया आरक्षण नांदगाव, पळसदरी, हुमगाव, वरईतर्फे नीड, पाथरज, दामत आणि ओलमण या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गाचं आरक्षण चिंचवली, उकरूळ, नेरळ, ममदापूर, दहिवलीतर्फे वरेडी, वेणगाव, गौरकामत, वदप, नसरापूर आणि पोटल या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. दरम्यान सर्वसाधारण स्त्रिया हे आरक्षण हालिवली, किरवली, उमरोली, माणगावतर्फे वरेडी, कोल्हारे, तिवरे, वाकस, मानिवली, वावळोली, सावेळे, कडाव, सावळा हेदवली या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. सरपंच आरक्षण सोडत असतानाच एवढा राडा झालाय तर निवडणुकांमध्ये किती होईल? तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये कोणाचं वर्चस्व आहे? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.